विविध कार्यक्रम तसेच उपक्रमाच्या माध्यमातून प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने तथागत गौतम बुद्धांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांची उपस्थिती होती.
भगवान गौतम बुद्ध यांची जयंती प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मिलिंदनगर येथील मध्यवर्ती बुद्ध विहार इथं प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं भगवान गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली आणि प्रमुख मान्यवरांच्या हस्ते मिठाई आणि फळ वाटप करण्यात आलं. यावेळी बुद्ध पौर्णिमेचं महत्त्व मान्यवरांनी विशद केलं.
भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त व वैशाखी पौर्णिमेनिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने मिलिंदनगर येथील मध्यवर्ती बुद्ध विहार येथे भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करण्यात आलं व प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने उपस्थित सर्वांना गोड मिठाई व फळं वाटप करण्यात आलं. तरी गौतम भगवान बुद्ध यांच्या पौर्णिमेला महत्त्व म्हणजे सांगायचं झाल्यास भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म व त्यानंतर त्यांना सिद्धार्थापासून गौतम बुद्ध होण्यासाठी जे झालेल्या ज्ञानप्राप्तीचे दिवस असेल व त्याचप्रमाणे गौतम बुद्ध यांचा महापरिनिर्वाण दिन असेल, अशा तिन्ही गोष्टी एकाच पौर्णिमे दिवशी व एकाच दिवशी घडून आलेल्या या योगायोगानिमित्त या वैशाखी पौर्णिमेस भगवान गौतम बुद्ध व बौद्ध धर्मामध्ये अत्यंत महत्त्व आहे.
यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुशील सरवदे, प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नागेश रणखांबे, शिवराय भीमराय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय सोनवणे, प्रशिक संस्थेचे उत्सव अध्यक्ष श्रीशैल इंगळे, गौतम गायकवाड, अजय बाबरे, अनिकेत आबुटे, आप्पा गायकवाड, मयूर सरवदे, सागर साबळे, अनिकेत जगताप, अक्षय मस्के, सागर साबळे, स्वप्नील कसबे, आकाश सपकाळ, सोहन सोनकांबळे, रोहन कांबळे, साक्षांत बनसोडे, बापू कापुरे, आदित्य बाबरे, सौरभ इबतहळ्ळी, आदित्य रणखांबे, नागेश जाधव आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.